नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 20 धडाकेबाज घोषणा, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 28 नोव्हेंबर शुक्रवार. शेतकरी, विद्यार्थी, सर्वसामान्यांसाठी मोठ्या बातम्या. काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही माय सपोर्ट या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, ST कर्मचाऱ्यांच्या संपांची पुन्हा चर्चा. ST महामंडळातील वेतनश्रेणी विषयक प्रश्नावर कर्मचारी संघटना पुन्हा एकदा सरकारकडे मागणीपत्र देणार आहेत. कर्मचारी म्हणतात की कायमस्वरूपीकरणाची प्रक्रिया संथ झाल्याने नाराजी वाढत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, PM किसानमध्ये बदल झालेल्या नावांमुळे पेमेंट अडकल्याची प्रकरणे. आधार नाव किंवा बँक नाव जुळत नसल्याने PM किसान पेमेंट अनेक शेतकऱ्यांचे अडकले आहे. केंद्राने राज्यांना विशेष सुधार यादी पाठवली असून फॉर्म पुन्हा अपडेट करण्याचे आवाहन केले आहे. त्यानंतर बघा, शेतीमालाला हमीभाव वाढण्यासाठी नवे बाजार तंत्र. कृषी विभागाने कांदा, टोमॅटो, बटाटा यांना हमीभाव मिळण्यासाठी जिल्हावार मोबाईल मार्केट सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. थेट शेतकरी ग्राहक संपर्कांमुळे दलालांचे प्रमाण कमी होईल अशी अपेक्षा आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, सरकारी रुग्णालयात औषध टंचाई कमी. गेल्या काही महिन्यांपासून सरकारी रुग्णालयांमध्ये औषधाच्या उपलब्धतेची समस्या वाढली होती. मात्र आरोग्य विभागाच्या तातडीच्या पुरवठ्यामुळे आता स्टॉक सुरळीत झाल्याचे प्रशासनाने सांगितले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, म्हाडा घर अर्ज प्रणाली अधिक सोपी. म्हाडाच्या घर अर्ज प्रणालीत काही तांत्रिक सुधारणा करण्यात आल्या असून नागरिकांना अर्ज भरताना पूर्वीपेक्षा खूप कमी वेळ लागतो. सर्व विभागातील प्रोजेक्टची माहिती एका पानावर उपलब्ध केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, पुण्यात IT कंपन्यांच्या भरतीला वेग. पुण्यात IT कंपन्यांनी नवीन प्रोजेक्ट मिळाल्याने भरतीचे प्रमाण वाढत आहे. विशेषतः फ्रेशर्ससाठी हे मोठं संधीचं दार उघडलं असून नोकरी शोधणाऱ्या तरुणांना दिलासा मिळतो आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शन शिबिरांना चांगला प्रतिसाद. राज्यातील हायस्कूल व कॉलेजमध्ये सुरू असलेल्या मार्गदर्शन शिबिरांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. विविध क्षेत्रात तज्ज्ञ मार्गदर्शक देत असल्याने विद्यार्थ्यांना करिअर निवड सोपी होत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी, राज्यातील धरणांमध्ये पाणीसाठा समाधानकारक. दिवाळीनंतर काही दिवसातील पावसामुळे काही धरणांमध्ये पाणीसाठा वाढला आहे. ग्रामीण भागात रब्बी पिकांना याचा चांगला फायदा होणार आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. टोल प्लाझावर फास्टॅग तपासणी अधिक कडक. फास्टॅग न वापरणाऱ्या वाहनचालकांना अतिरिक्त दंड आकारण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. अनेक वाहनधारकांनी तात्काळ फास्टॅग रिचार्ज करण्यास सुविधा केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. रेल्वे स्टेशनवर स्वच्छता मोहिमेला वेग. मुंबई, नागपूर, औरंगाबाद, पुणे स्टेशनवर स्वच्छता मोहिमेअंतर्गत कर्मचारी संख्या वाढविण्यात आली आहे. प्रवाशांनी याचे स्वागत केले असून परिसर अधिक स्वच्छ दिसत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महावितरणकडून वाढीव तपासणी मोहीम. वीज चोरी रोखण्यासाठी महावितरणने जिल्ह्यात विशेष तपासणी मोहीम सुरू केली आहे. अनेक ठिकाणी अनधिकृत जोडणीवर कारवाई होत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. नागपूरमध्ये किमान तापमानात मोठी घसरण. नागपूर व विदर्भात तापमानात 8 ते 10 सेल्सिअसपर्यंत घट झाली आहे. बहुतांश नागरिकांना सकाळी दाट धुक्याचा सामना करावा लागत आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. नागरिकांसाठी नवीन डिजिटल रेशन कार्ड. अन्न व नागरी पुरवठा विभागाने डिजिटल रेशन कार्ड प्रणाली सुरू केली असून आता लाभार्थींना मोबाईलवर QR code आधारित कार्ड उपलब्ध होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा. पर्यावरण विभागाकडून प्रदूषण नियंत्रण मोहीम. राज्यात हवेच्या गुणवत्तेत झालेल्या घट लक्षात घेता प्रदूषण नियंत्रक पथकांनी कारखाने आणि पेट्रोल पंपांची तपासणी सुरू केली आहे. काही ठिकाणी दंडात्मक कारवाईही करण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मेट्रो सेवेत वाढीव गाड्यांची जोड. पुणे आणि नागपूर मेट्रोत गर्दी लक्षात घेता काही अतिरिक्त गाड्यांची जोड दिली आहे. प्रवाशांना आता अधिक सोयीस्कर प्रवास करता येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांसाठी मोफत जमिनीची माती चाचणी. कृषी विज्ञान केंद्रांनी मोफत माती तपासणी मोहीम सुरू केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पेरणीसाठी योग्य खत आणि पाणी नियोजन करता येणार आहे.